नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आनंददेशपांङे पुणे यांनी ग्रामीण भागातील संक्रांत याचं अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. त्यांचा लेख आपण पाहूयात. संक्रांत ते रथसप्तमी हा कालावधी आमच्या नागरी भागात महिला चैतन्य पंधरवडा असतो. महानगरातील लोकांच्या नशिबी हे सुख नाही. गावभर साड्यांचे चालते बोलते प्रदर्शन असते. आमची माता भगिनी भर दुपारी अंदाजे 2:30-3 वाजता कामाला लागते. अत्यंत उत्साहात भगिनी वर्गाच्या झुंडीच्या झुंडी दुपारी 3 वाजल्यापासून भन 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 गावभर फिरत असतात. दररोज नवी साडी, हातात पर्स आणि पायात चपला घातल्या की माऊली जे निघते ते पार रात्री 8 वाजता खिचडी टाकायलाच घरी पोहोचते. बरे, दुपारी निघतानाचा आविर्भाव रॅम्प म्हणजे तो नाही का फॅशन शोमध्ये असतो रॅम्प वॉक वर चालण्याचा असतो. संध्याकाळी घरी परतेपर्यंत कपाळ जगदंबेसारखे कुंकवाने माखलेले असते. साडी जमिनीला टेकून खराब होऊ नये म्हणून उचलून धरताना हात दुखतात तिचे, पण वेदना जाणवत नाहीत घरी पोहोचेपर्यंत. हे साड्या तयार करणारे लोक उंचीप्रमाणे साड्या का तयार करत नाहीत हे एक आम्हाला पडलेले जुनेच कोडे आहे. साड्यांची जाहिरात करणाऱ्या बहुतेक सर्व मॉडेल उंचच्या उंच आणि चवळीच्या शेंगेसारख्या असतात. लिखाणाला दर्जा प्राप्त होण्यासाठी लेखकाला किती सूक्ष्म निरीक्षण ठेवावे लागते याची नोंद घ्या. तर मग प्रश्न असा उभा राहतो की चवळीला आणि बरणीला एकच वस्त्र कसे चालेल? असो, दरम्यानच्या काळात कुंकवाचा धनी आणि लेकरे बाळे हवालदिल झालेली असतात. ते बिचारे काल परवाच्या आईच्या वाणात काही खायला आले आहे का याचा निष्फळ शोध घेतात. त्या दिवशीचे हळदी कुंकू संपून घरी परत आल्यानंतर बोलून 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 तिच्या घशाला कोरड पडलेली असते. आपण शांतपणे पिण्यासाठी पाणी आणून द्यावे. हास्य हुस्य झाले की संपूर्ण वृत्तांत ऐकून घ्यावा लागतो. म्हणजे अमुक एक बाई किती श्रीमंत, पण वाणात लुटले काय ते रुपयाच्या शॅम्पूच्या पुड्या, किंवा तमुक बाईकडे दिलेले दूध इतके पानसट होते की मला तर तिथेच कसे तरी होऊ लागले. संपूर्ण पिऊच शकले नाही मी. पुढचा डायलॉग संपूर्ण कुटुंबाला सुखावणारा असतो. कधी एकदा रथसप्तमी येते असे झाले आहे. त्यामुळे कधी एकदाची रथसप्तमी येते असे घरातील मुलांना आणि पुरुष वर्गाला पण झालेले असते. हे थकव्याचे वैराग्य जेमतेम 12 तास टिकते. नवा दिवस, नवी साडी आणि तोच उत्साह दुसऱ्या दिवशी असतोच असतो.
त्यात पुन्हा दूर अंतरावरील प्रतिष्ठित घरी हळदी कुंकू असेल तर होय बाला, माफ करा, नवरोबाला तिला गाडीवर बसवून न्यावे लागते. तू पटकन हळदी कुंकू घेऊन ये तोवर मी इथे कोपऱ्यावर उभा राहतो. यावर आलेच 5 मिनिटात असे म्हणून ती अदृश्य होते. 10, 15, 20 मिनिटे होतात. याचे बिचाऱ्याचे व्हॉट्सअप, फेसबुक पाहून होते तरी हिचा पत्ता नाही. त्या घरात गेलेली आपली माऊली कधी बाहेर येते याची वाट पाहत तो निरागस जीव इतका कंटाळतो की इतक्या प्रतीक्षेने तर विठू माऊलीचे दर्शनसुद्धा झाले असते असे त्याला वाटायला लागते. बरे, कोपऱ्यावर असे आगंतुक उभे राहणाऱ्या पुरुषाला जाणाऱ्या येणाऱ्या महिला विचित्र नजरेने पाहतात, त्यामुळे त्याला मेल्याहून मेल्यासारखे होते. आम्हाला साहित्यिक म्हणून ओळखणाऱ्या तर एकमेकींना बघ तेच ते कसे बेशरमसारखे उभे आहेत बायका पाहत असे म्हणत असाव्यात असा आम्हालाच संशय आहे. मग तब्बल 40-45 मिनिटे झाल्यावर आपले मॉडेल येताना दिसते. बायकोच्या भन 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 फिरण्याला कंटाळलेला पती मग फन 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 करतो. किती लयबद्ध वाक्यरचना आहे नाही? यातील संगीत कळण्यासाठी मराठवाड्यातच जन्म घ्यावा लागतो महाराजा. उद्यापासून तुला वाटेल तर तू जा, मी अजिबात येणार नाही अशी युती तोडल्यासारखी गर्जना तो करतो. यावर ती गालातल्या गालात हसते, कारण तिला माहीत असते की आज नाही तर उद्या पुन्हा युती होणारच आहे. या दिवसात एखादा मध्यमवयीन, म्हणजे हिंदीमध्ये याला अधेड उम्र का असे म्हणतात, म्हणजे कुणी बाळा म्हटले तरी याला राग येतो, कुणी काका म्हटले तरी राग येतो. पुरुष सायंकाळच्या वेळी विमनस्कपणे रस्त्यावर फिरताना दिसला तर हमखास समजावे की आज याच्या घरी हळदी कुंकू आहे. म्हणजे ज्याच्या नावाने कुंकू लावले जाते त्यालाच घराबाहेर काढणारा सण म्हणजे संक्रांत होय. आता कळले का आपली संस्कृती महान का आहे ते? आपल्याच घरी जाण्याची सोय नसलेला हा कुटुंब प्रमुख मग नियंत्रण सुटलेल्या उपग्रहासारखा भरकटत राहतो. या दिवसात थिएटरात संध्याकाळी 6च्या शोला आलेले एकटे पुरुष हे असेच हळदी कुंकू के मारे असतात. अर्थात सगळेच विवाहित पुरुष इतके काही पापभिरू नसतात. चाणाक्ष मंडळी आपल्या घरी हळदी कुंकू कधी आहे याची आधाशासारखी वाट पाहत असतात. दिवसभर घरी सहकार्य करणारी अशी मंडळी साधारण 4-4:30च्या सुमारास जे फरार होतात ते थेट रात्री 12 वाजता उगवला चंद्र पुनवेचा अशा परिपूर्ण अवतारात घरी अवतीर्ण होतात. आपण इकडे हळदी कुंकू साजरे करीत होतो तेव्हा आपल्या भाळावरील कुंकवाच्या धन्याने काय रंग उधळले असतील याची माऊलीला लगेच कल्पना येते, पण ती आज नेहमीप्रमाणे सौदामिनीचा अवतार धारण न करता अलका कुबल होण्यात धन्यता मानते. कारण आज ती तृप्त असते. आज तिच्या नव्या साडीचे, मॅचिंग ब्लाऊजचे, टिकलीचे, अंगावरील दागिन्यांचे, बैठकीतील नव्या गालिच्याचे, फ्लॉवर पॉटमधील फुलांचे, गजऱ्यातील वेणीचे, केलेल्या पदार्थांचे, लग्न होऊन पुण्यात ITमधील नोकरी सांभाळून संसार करणाऱ्या आणि आज संक्रांतीसाठी आलेल्या तिच्या लाडक्या लेकीचे आणि तिचा जीव की प्राण असणाऱ्या तिच्या घराचे कौतुक झालेले असते. या सगळ्या कौतुकाचा एक ग्लो तिच्या चेहऱ्यावर झळकत असतो. एकदाची रथसप्तमी होते आणि ती नव्या उमेदीने पुढच्या संक्रांतीची वाट पाहते. असो, महानगरातील लोकांच्या नशिबी हे सुख नाही. सुखाचा शोध लागलाच तर इकडेच कुठेतरी लागेल, ग्रामीण नागरी भागात. तर महिलांनो, मंडळींनो, कसा वाटला हा संक्रांतीचा अतिशय सुंदर वर्णन केलेला लेख? जरूर कमेंट देऊन लेखकांना सुद्धा कळवा. त्यांचा फोन नंबर इथे देत आहे. धन्यवाद.